नकारात्मकता दूर करण्याचे काही खास दहा उपाय करा. हे उपाय व्हा सर्व अडचणीतून मुक्त. एक. प्रत्येक दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सुभाषितांनी करावी. हे वाचन मानसिक शांती मिळवण्यात मदत करते आणि संपूर्ण दिवस सकारात्मक ऊर्जा अनुभवता येते. दोन. रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री स्वामी समर्थ महाराजांचे ध्यान करणे अत्यंत फायदेशीर आहे. ध्यानामुळे मनशांती मिळते आणि निगेटिव्हिटी दूर होते. तीन. ध्यान करताना त्यांच्या प्रतिमेसमोर तुपाची एक वात होली किंवा अगरबत्ती फुकवली तरी मनास अत्यंत शांती मिळते. चार. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला घराच्या किंवा कामाच्या स्थळी पंडित पूजा करा. यामुळे आपल्या जीवनात आलेल्या अडचणी कमी होतात आणि निगेटिव्हिटीपासून मुक्तता मिळते. पाच. प्रत्येक गुरुवारी विशेषतः श्री स्वामी समर्थ महाराजांच्या व्रताचे पालन करा. यामध्ये गुरुवारी विशेष पूजा आणि व्रत ठेवून घरात की आणि मनात सकारात्मकता आणता येते. सहा. प्रत्येक पीठाच्या घरगुती पूजेत श्री गणेशजीच्या पूजेचा समावेश करा. गणेश पूजनाने अडचणी दूर होतात आणि सुखशांतीचा अनुभव येतो, विशेषतः गणेश चतुर्थीच्या दिवशी. सात. घराच्या जलाशयात किंवा अंगणात दीपक प्रज्वलित करून त्याच्या प्रकाशात ध्यान करा. दीपकाच्या उजेडाने घरात नकारात्मकता ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आठ. विशेषतः अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी पांढऱ्या वस्त्रांचा वापर करा. पांढऱ्या वस्त्रांनी शांती आणि शुद्धता प्राप्त होते आणि नकारात्मकता दूर होते. नऊ. आपल्या घरातील काळ्या वस्त्रांचा त्याग करा, विशेषतः नेहमी वापरात असलेल्या वस्त्रांचा. काळ्या रंगाचे वस्त्र नकारात्मक ऊर्जा असू शकतात, त्यामुळे रंगाच्या निवडीमध्ये बदल करा. दहा. घरातील सर्व अन्नात थोडे मीठ घालण्याचा सल्ला दिला जातो. मिठाने वातावरणात सकारात्मकता निर्माण होते आणि नकारात्मकता दूर होते. अकरा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या व्रताचे पालन करून त्यांच्या निर्देशांचे पालन करा. व्रताची नियमितता आणि निष्ठा सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यात मदत करते. व्हिडिओ कसा वाटल्यास कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.